नमस्कार मित्रांनो, शब्द-स्पर्श या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या कथेचं नाव आहे बस स्टँड. कथा सुरू करण्याआधी जे कोणी या चॅनलवर पहिल्यांदा आले आहे त्यांनी पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग वेळ न घालवता कथेला सुरुवात करूया. च्या आईला आज लईच उशीर झाला. बस स्टॉपवर काळं कुत्रं पण दिसेना. शेवटची बस गेली वाटतं. रवीने घड्याळात बघितलं तेव्हा रात्रीचे पाहुणे बारा वाजले होते. साडे अकराची बस निघून गेली होती. आता एखाद्या रिक्षाशिवाय काही पर्याय नव्हता. म्हणून रवी बस स्टॉपच्या बाहेर आला आणि रिक्षा येते का त्याची वाट बघू लागला. बॅगमधील वर्तमानपत्र काढलं आणि वाचलेला पेपर परत चाळत बसला. तासभर तरी थांबला असेल, पण रिक्षा काय, रस्त्याला एक गाडी पण दिसेना. रात्रीचे एक वाजून गेले असतील. रस्ता आता सामसूम झाला होता. समोर एक छोटा पूल दिसत होता आणि पुलावरच्या खांबाला बल्ब चालू बंद चालू बंद होत होता. तेवढ्यात समोरून एक रिक्षा आली. रवीला जरा बरं वाटलं, पण परंतु रिक्षा ज्या वेगात आली त्याच वेगात निघून गेली. आता गार वारा सुटला होता. कुठंतरी पाऊस पडत असावा असं बोलून तो परत रिक्षाची वाट बघू लागला. पाच मिनिट झाले असतील तर पावसानं सुरुवातच केली. अचानक पाऊस चालू झाला तसं रवीने डोक्यावर वर्तमानपत्र धरून धावत धावत परत बसस्टँडमध्ये गेला. आता अवघड झालं. एकतर एक पण रिक्षा गाडी येईना आणि त्यात हा पाऊस. रवी बसस्टँडवर एका कोपऱ्यात बाकावर जाऊन बसला. पावसाचा जोर वाढला होता. पाऊस कमी येण्याची काहीच लक्षणे दिसत नव्हती. आता रात्रीचे दोन वाजले असतील. रवी त्याच्याच विचारात पावसाकडे बघत होता. तेवढ्यात पायातील पैंजणाच्या आवाजाने त्याची विचाराची तंद्री भंगली. त्याने वळून बघितले तर एक बाई बसस्टँडमध्ये समोरून चालत येत असलेली त्याला दिसली. रवी तिला बघताच उठून उभा राहिला. लाल साडी घातलेली एक बाई हातात छत्री घेऊन चालत होती.
तिला बघताच रवीच्या मनात डझनभर विचार नाचू लागलं, कारण ती दिसायला खूप सुंदर होती आणि लाल साडीमध्ये तर ती अजून खुलून दिसत होती. परंतु एवढ्या रात्री एक सुंदर स्त्री इथं काय करत असेल बरं? एवढ्या मोठ्या पावसात ही इथपर्यंत आलीच कशी? डोक्यात अनेक प्रश्न थैमान घालत होते. तेवढ्यात तिची नजर रवीवर स्थिरावली आणि रवीचे हृदयाचे ठोके वाढले. बराच वेळ ती त्याच्याकडे बघत होती. रवी आता घाबरला होता. त्याला काय करावं काहीच सुचत नव्हतं. तेवढ्यात ती समोरून रवीकडेच यायला निघाली. अंधाऱ्या रात्री पण तिच्या पायातलं पैंजण चमकत होतं आणि भर पावसात पैंजणाचा आवाज स्पष्ट ऐकू येत होता. ती समोरून येत आहे हे बघताच रवीला घाम फुटला. ती जवळ येऊन रवीच्या शेजारी उभी राहिली. सकाळपर्यंत आता एक बी बस येणार नाही. आता बस सकाळीच साडेसहाला, ती बाई बोलली. रवी ततपप करू लागला. तुम्ही कोणत्या बसची वाट बघताय? ती बाई हसून बोलली. मी बसची नाही वाट बघत, मी तुमच्यासारख्या वाटसरूंची वाट बघत असते. तुमच्यासारखे वाटसरू. बरं ते जाऊ द्या, तुमचं नाव काय हो? माझं नाव माझं नाव रवी. मी इकडे रविवार पेठेत कामाला आहे. आज आज उशीर झाला आणि बस गेली. रवी काहीतरी बोलायचं म्हणून बोलला घाबरत घाबरत. जाऊ द्या बस, दुसरी येईल की सकाळ. बर, माझं नाव मोहिनी. ती बोलत बोलत रवीच्या कधी जवळ आली त्याला कळलंच नाही. ती जवळ येताच रवी तिच्याकडे बघतच राहिला. ती आता रवीला अजून सुंदर आणि मनमोहक दिसत होती. तू तुम्ही एवढ्या रात्री इथं काय करताय? आणि वाटसरू म्हणजे तुम्ही तुम्ही नक्की काय करताय? अहो साहेब, काय करायचं, पोट भरण्यासाठी आम्हाला काहीतरी करावं लागतं आणि एकदा का या धंद्यात पडलं की मग सुटका नाही. या दलदलीतून बाहेर येणं म्हणजे अशक्यच हो. तुमच्यासारख्या लोकांची सेवा करायची आणि चार पैसे गाठीला बांधून वाट्याला आलेलं आयुष्य जगायचं.
मोहिनी उदास चेहरा करून बोलत होती. तिच्या बोलण्यातून निराशा स्पष्ट दिसत होती. सर, तुम्ही असं किती वेळ इथं थांबणार? चला ना माझ्या घरी, मी एकटीच असते घरी. अजून दोन तीन तास तर गाडी येण्याची लक्षणे नाहीत. गाडी येईल ती सकाळीच सात नंतर. तोपर्यंत तुम्ही इथे एकटंच थांबणं चांगलं नाही बरं का. आणि इथल्या गोष्टी अजून तुमच्या कानावर नाहीत. इथं रात्रीच्या अंधारात बरंच काही घडतं. साहेब, आपण त्या घटनेमध्ये फक्त नसतो, पण या अंधाराच्या पोटात बरंच काही असतं बरं का. तिचं गूढ बोलणं रवीला जरा वेगळंच वाटलं, पण मोहिनीच्या सौंदर्याच्या मोहात अडकलेला रवी न कळत यांत्रिकपणे तिच्या मागे मागे चालू लागला. पाऊस आता थांबला होता. स्टँडच्या पाठीमागे लांब कुठेतरी भटकी कुत्री सूर धरून जोरात रडत होती. अंधाराच्या पोटात घडणाऱ्या घडामोडींची जाणीव बहुतेक त्या भटक्या कुत्र्यांना होत होती आणि ते रडून आपला शोक व्यक्त करत होते. रवी ज्या रस्त्याने चालत होता तो रस्ता रवीसाठी अनोळखी होता. तरी पण रवी चालतच होता. मोहिनी मागे न बघता अनोळखी रस्त्याने पुढे पुढे चालत होती. अंधारात नक्की कुठे चाललोय रवीला समजत नव्हतं. लांब पुढे गेल्यावर वस्तीपासून एका बाजूला असलेल्या एक घरात दिवा जळताना दिसला. घराबाहेर एक दिवा लुकलुकत होता. बहुतेक तेच घर मोहिनीचं असावं. मोहिनीने पुढे जाऊन घराचा दरवाजा उघडला. कर कर दरवाजा वाजला. जणू काही त्या दरवाजाने आपली नाराजी दर्शवली होती. मोहिनीचे घर छोटंसं होतं, पण सुंदर आणि नेटकं होतं. घरातल्या वस्तू जिथल्या तिथं ठेवलेल्या होत्या. मोहिनीने रवीला त्याचे ओले केस पुसायला टॉवेल दिला आणि आतमध्ये जाऊन दोन मिनिटात गरम दूध बाहेर घेऊन आली. साहेब, दूध प्या, म्हणजे थोडी थंडी जाईल. नको नको असं म्हणत रवीने ते दूध घेतले आणि घटाघटा पिले. रवीला जेव्हा जाग आली तेव्हा त्याच्या लक्षात आलं की तो त्याच्या घरी नव्हता, तो एका अनोळखी घरी आला होता. मग त्याच्या रात्रीचं सगळं लक्षात आलं. दूध पिल्यानंतर पुढे काय झाले हे मात्र त्याला काहीच आठवत नव्हतं. त्याचं डोकं जड झालं होतं आणि खूप दुखतही होतं. त्याने लगेच त्या मुलीला हाक मारली तर आपले ओले केस मोकळे सोडून ती नुकतीच आंघोळ करून बाहेर आली होती. नुकतीच आंघोळ केल्यामुळे तिचे सौंदर्य अजून खुलून दिसत होतं. रवी वेड्यासारखा तिचे सौंदर्य निहाळत होता. इच्छा नसतानाही तो जड पावलांनी मोहिनीचा निरोप घेऊन ऑफिसमध्ये गेला.
त्याने आपल्या बायकोला म्हणजे सीमाला फोन करून ऑफिसमध्ये ओव्हरटाईम करत असल्याचे खोटे सांगितले आणि आजसुद्धा संध्याकाळी उशीर होईल यायला असा निरोप दिला. रवीचे आज कामात अजिबात लक्ष लागत नव्हतं. त्याच्या कम्प्युटरच्या स्क्रीनवर त्याला मोहिनीच दिसत होती. तिच्या सौंदर्याने तो घायाळ झाला होता. पण एका गोष्टीकडे त्याचे लक्ष नव्हतं, पण त्याला ती जाणवत होती. ती म्हणजे मोहिनीच्या घरातून आल्यापासून त्याला थोडं अशक्तपणा जाणवत होता. पण परत एकदा मोहिनीच्या घरी जायचं हा विचार मनात येताच त्याचे सगळे विचार गळून पडले आणि तो मोहिनीच्या विचारात गुंतला. संध्याकाळचे सहा साडेसहा वाजले असतील. रवी मुद्दामच ऑफिसमधून उशिरा निघाला. त्याच्या मित्रांनी त्याला लिफ्ट देण्यासाठी विचारले, पण मुद्दामून त्याकडे दुर्लक्ष करून तो चालत चालत हळूहळू स्टँडकडे वळला. त्याला आज घरी जाण्याची अजिबात घाई नव्हती. त्याला घाई होती मोहिनीला बघायची, तिचं सौंदर्य निहाळायची. रवीला आता त्या सौंदर्याचा उपभोग घ्यायचा होता, म्हणून त्याच्या मनात हुरहुर लागली होती. त्याची छाती धडधडत होती. कधी एकदा मोहिनीला बघतोय आणि आपल्या मनातील तिला सांगतोय असा विचार करत करत तो इकडे तिकडे टाइमपास करत स्टँडमध्ये घुसला. बस स्टँडमध्ये अजिबात गर्दी नव्हती. रवी सगळ्या लोकांना टाळत कालच्या जागेवर येऊन उभा राहिला. त्याचे डोळे इकडे तिकडे भिरभिरत होते. त्या डोळ्यांना आतुरता लागली होती ती म्हणजे मोहिनीची. सुदैवाने त्याच्या डोळ्यांना जास्त प्रतीक्षा करावी लागली नाही, कारण काळी साडी नेसून मोहिनी त्याच्या समोर उभी होती. तिच्या गालावर पडणारी खळी पाहून रवी दिवसभरातील विरह, तगमग सगळं विसरला होता. साहेब, जास्त वाट बघावी लागली नाही ना? मोहिनी आपल्या मंजूळ आवाजात विचारत होती. रवी मात्र तिचं सौंदर्य बघण्यात मग्न होता. काय म्हणालीस? तंद्री भंग पावताच रवीने गडबडीने विचारले. काय नाही, चला येताय ना माझ्या घरी? हो येतोय. रवी न चुकता झपाटल्यासारखं मोहिनीच्या घरी जात होता. त्याची बायको आता वैतागली होती. नक्की आपला नवरा रोज उशीर का करतो याबद्दल तिला काही समजत नव्हतं.
दिवसेंदिवस रवी पण आता अशक्त होत चालला होता. त्याला दिवसेंदिवस झोप लागत नव्हती. त्याला आता जास्त जेवण पण जात नव्हतं. त्याचा चेहरा पण आता पांढरा फटक पडत चालला होता. रवीच्या बायकोला आता रवीची खूप चिंता लागून राहिली होती. रवीचे मोहिनीकडे जाणे सुरूच होते, पण तिथे गेल्यावर पुढे काय करतोय हे त्याला आजपर्यंत कधीच आठवत नव्हतं. पण आपल्याला सुद्धा आता अशक्तपणा जाणवत आहे. आपली शक्ती हळूहळू कमी होत चालली आहे. आपली शक्ती कोणतरी शोषून घेत आहे याची जाणीव हळूहळू रवीला होत होती. असंच त्या दिवशी शनिवार होता. रवीचे पाय ठरल्याप्रमाणे बसस्टँडवरून मोहिनीच्या घराच्या दिशेने वळले. मोहिनी त्याचीच वाट बघत होती. मोहिनी दुधाचा ग्लास घेऊन बाहेर आली, पण रवी आज कसला तरी निश्चय करून आला होता. मोहिनी दुधाचा ग्लास रवीला देऊन परत किचनमध्ये गेली. तसं रवीने ते दूध बाहेर नेऊन कुंडीत ओतून टाकले. मोहिनी बाहेर आली तसं त्याने डोळे मिटून घेतले आणि सोप्यावर आपले अंग टाकून दिले. मोहिनी त्याच्याजवळ आली. त्याच्या शर्टचे दोन बटन काढले. रवी जागाच होता, पण तो खूप घाबरला होता. तो बेशुद्ध पडल्याचे नाटक करत होता. तेवढ्यात मोहिनीने अचानक तिचे दोन सुळे बाहेर काढले आणि रवीच्या मानेत रोवले आणि ती रवीचे रक्त पिऊ लागली. रवीला सत्य समजले होते, पण त्याला आता खूप उशीर झाला होता. रवीने आपले हातपाय झाडून विरोध करण्याचा शेवटचा प्रयत्न केला, पण मोहिनीच्या ताकदीपुढे तो निष्फळ ठरला. रवीचे शरीर आता थंडगार पडलं होतं. रवीचे रक्त पिऊन धुंद झालेली मोहिनी भयानक दिसत होती. इकडे रवीच्या बायकोने रवी दोन दिवस झाले घरी आला नाही म्हणून पोलीस स्टेशनला तक्रार दिली. पोलिसांनी जंगजंग पछाडले, पण रवीचा कुठेही ठाऊक ठिकाणा लागत नव्हता. नंतर रवीच्या बायकोला सीमाला सुद्धा समजले की रवी आपल्यापासून काहीतरी लपवत होता. त्याला ऑफिसमध्ये ओव्हरटाईम कधीच नव्हता, पण रवी नक्की कुठे जात होता हे रहस्य मात्र रवीबरोबरच राहिलं. बहुतेक रवी आपल्याला फसवून लांब कुठेतरी निघून गेला असावा असा विचार करून सीमाने दोन तीन महिन्यांनी त्याचा शोध थांबवला.
मंदारला ऑफिसमधून यायला आज जरा उशीरच झाला होता. त्याच्या बॉसने त्याला उद्याच्या होणाऱ्या मीटिंगचा आढावा घेण्यासाठी थांबवून ठेवलं होतं. त्याला उशीर झाला होता. मंदार पळतच बसस्टँडमध्ये आला आणि त्याने घड्याळाकडे बघितलं तर रात्रीचे साडे अकरा वाजून गेले होते. हरी सरांबरोबर बोलण्यात खूपच वेळ झाला. आता बस मिळणे जरा अवघडच आहे, असं म्हणत त्याने त्याच्या बायकोला फोन लावला. अगं अरू, मला यायला थोडा उशीर होईल हा, मी अजून बसस्टँडमध्येच गाडीची वाट बघत आहे, असं म्हणत इकडे तिकडे बघू लागला. बस स्टँड आता सामसूम झाला होता. तेवढ्यात मंदारला आपल्या पाठीमागे हालचाल जाणवली, म्हणून त्याने पाठीमागे वळून बघितलं तर त्याच्याच वयाचा एक माणूस उभा होता. मंदारने हसून विचारले, तुमची पण गाडी चुकली वाटतं? नाही, माझी गाडी नाही चुकली. मी तर तुमच्यासारख्यांची वाट बघत असतो. तुमच्यासारख्या लोकांची सेवा करायचं भाग्य मिळालं तर. ते जाऊ द्या हो, मी रवी, इथे जवळच राहतो. नमस्कार, मी मंदार. पुढच्या स्टॉपला माझं घर आहे. आज ऑफिसमधून यायला जरा उशीरच झाला, त्यामुळं बस चुकली माझी. काय हरकत नाही, आम्ही आहे ना, रवी बोलला. तुम्ही काय करता? मंदारने उत्सुकतेने विचारले. मी मी आणि माझी बायको मोहिनी तुमच्यासारख्या वाटसरूंची गाडी चुकली तर त्यांच्या राहण्याची मोफत सोय करतो. आम्हाला असली कामं करण्यात समाधान मिळते. मंदारला रवीचे बोलणे ऐकून बरं वाटलं आणि अशी सुद्धा चांगली लोकं या जगात आहेत याचं त्याला समाधान वाटलं. मग चला, येताय ना? असं रवीने मंदारला विचारलं. तसं मंदार रवीच्या मागे मागे चालू लागला. यावेळी शिकारी पुढे आणि सावज त्याच्या मागे मागे निघाले होते, परत कधीच न येणाऱ्या मार्गाने.